लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या जाहिरात आणि परवाना विभागानं नाशिक शहरासह परिसरात लावण्यात येणाऱ्या होर्डिंग संदर्भात काढलेल्या निविदा प्रक्रियेत एका विशिष्ट ठेकेदारालाच डोळ्यासमोर ठेवलं जात असून या प्रक्रियेत कोट्यावधीचा घोटाळा करण्यात आल्याचा आरोप नाशिक आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशननं केलेला आहे. नाशिक महापालिकेच्या जाहिरात आणि परवाना विभागामार्फत महापालिका हद्दीतील मनपाच्या खुल्या जागांवर होर्डिंग लावण्यासंदर्भात 2021-2022 मध्ये निविदा प्रक्रियाही राबवण्यात आलेली होती आणि त्यासाठी अनेकांनी सहभाग घेतलेला होता. असं असताना संबंधित विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमतानं पुणे स्थित असलेल्या मार्कीवर्स ॲडव्हर्टायझिंग या संस्थेला कामाचा आदेश दिल्याचा आरोप नाशिक असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत केलेला आहे.
असोसिएशनचे अध्यक्ष आणि सर्व सभासद, आम्हाला ज्यावेळेस हा घोटाळा लक्षात आला, आम्ही तत्परतेने 26 जानेवारीपासून माननीय पालकमंत्री दादासाहेब भुसे, आपले माननीय खासदार हेमंतजी गोडसे, त्याच्यानंतर राहुल भाऊ ढिकले माननीय आमदार आणि त्याच्यानंतर माननीय आपले <clears throat> मंत्री साहेब छगनराव भुजबळ या सर्वांची आम्ही भेट घेतली. त्यांनी याचा अभ्यास केला केला त्यांना फार कमी वेळात हा घोटाळा लक्षात आला आणि त्यांनी इथल्या आयुक्तांना तत्परतेने लगेच ह्या घोटाळ्यात लक्ष टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. आज आमची आयुक्तांनी आज आम्हाला वेळ दिली आणि त्यांनी आमच्याशी बराच वेळ संवाद साधला. पैकी आम्ही ज्या काही जाचक अटी होत्या आदेश 55, ज्या आदेश 55च्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहे, परंतु महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त श्रीकांत पवार यांनी समन्वय साधून एकदम सकारात्मक भूमिका घेऊन आमच्यावर ज्या जाचक अटी आहेत त्यांचं निरसन करून त्यातनं आमची सुटका केलेली आहे आणि उरलेल्याच्यासाठी त्यांनी समिती गठीत केलेली आहे आणि साधारण 7 ते 10 दिवसात आम्हाला त्याचा अहवाल ते सादर करणार आहेत. आमचे अध्यक्ष आता म्हटले त्या अहवालामध्ये सुद्धा जर आम्हाला काही घोटाळा आढळून आला किंवा काही त्याच्यात आमच्या विरोधात काही असं आम्हाला भासलं की जे एकतर्फी केलं आलेलं आहे, तर आम्ही सर्वजण सामूहिक आत्मदहनाची तयारी ठेवलेली आहे.
Vikram Kadam, Nashik outdoor advertising welfare असोसिएशनचा अध्यक्ष. मी नाशिकमध्ये नाशिक महानगरपालिकेने त्यांच्या खुल्या जागेमध्ये एक टेंडर काढलं होतं 30/1/2022 रोजी. ह्या टेंडरमध्ये झालेला घोटाळा स्पष्ट करण्यासाठी मी इथं आलो आहे. नगरपालिकेने 30/1/2022 रोजी नाशिकच्या मालकीच्या खुल्या जागेमध्ये एक होर्डिंगचं टेंडर काढलं होतं.
त्या टेंडरमध्ये फक्त खुल्या जागा मेन्शन केलेल्या आहे, शिवाय त्याच्यामध्ये फक्त जाहिरात फलक असं मेन्शन केलेलं आहे आणि ते टेंडर 28 होर्डिंगसाठी काढलेलं आहे. परंतु नाशिक महानगरपालिकेने जे टेंडरला कामाचे आदेश काढलेला आहे त्यामध्ये खुल्या जागांबरोबर त्यांनी कुठे ते रस्त्याचे दुभाजक, वाहतूक बेटे, इमारती, उद्याने इत्यादी सर्व प्रकारच्या वापरात नसलेल्या, वापरात असलेल्या खुल्या जागा, बांधीव मिळकती, इमारती व इत्यादी जागांवर नगरपालिकेने त्या ठेकेदाराला होर्डिंग लावायची मुभा दिलेली आहे.
कारण उत्पन्न असं दिलं.
कारण उत्पन्नाचा सोर्स दाखवून त्यांनी एवढा मोठा फ्रॉड केलेला आहे. दुसरी गोष्ट, होर्डिंग हे फक्त टेंडर फक्त होर्डिंगसाठी निघालं होतं, जाहिरात फलकासाठी, परंतु त्यांनी देताना त्यात होर्डिंगबरोबर युनिपोल, प्रकाशित होर्डिंग, LED wall असे सर्व काही त्यांना त्याचे आदेश दिलेले आहे. दिलेले असताना आज नाशिकमध्ये 60च्या वरती होर्डिंग उभे आहेत. नगरपालिकेला विचारणा केली किती होर्डिंगचं उत्पन्न चालू आहे, तर त्यांच्याकडे पण अजून लेखाजोखा नाही आहे. ते आता समिती बसवणार आहे, त्याच्यावर ते आता चौकशी करणार आहे असे आम्हाला त्यांनी आयुक्तांनी आज सुचवलं आहे, सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे.
दरम्यान Nashik outdoor advertising welfare association Nashik शहरात सर्व नवीन उभारण्यात येणारे खासगी जाहिरात फलक तथा होर्डिंगसाठी परवानगी मागत असून देखील प्रशासनाकडून टाळाटाळ केली जाते. तसेच कुठल्याही स्वरूपाची आगाऊ सूचना न देता अचानक खासगी जाहिरात फलकांसाठी जाहिरात परवाना फी ही 4 पटीपेक्षा जास्त वाढवण्यात आल्याचा आरोप देखील यावेळी असोसिएशननं केलेला आहे. मनपातील काही अधिकारी आणि कर्मचारी व्यावसायिकांची जाणूनबुजून अडवणूक करत असून ठेकेदाराला पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप देखील असोसिएशनच्या वतीनं यावेळी माध्यमांशी बोलताना करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.